नमस्कार पालकांनो, जेव्हा तुमच्या मुलाच्या भावनांचा उद्रेक होतो तेव्हा ती परिस्थिती कशी हाताळायची याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपल्या मुलाच्या मनामधल्या भावना जेव्हा ज्वालामुखीसारख्या बाहेर यायला लागतात तेव्हा खरं म्हणजे तुमचं हृदय धडधडायला लागतं. तुम्हाला असं झालेलं असतं की केव्हा एकदा या चुकलेल्या गोष्टी दुरुस्त करता येतील. पण खरं सांगू का, अशा वेळी काय करता येईल तर सगळ्यात पॉवरफुल गोष्ट ही आहे की परिस्थिती थोडी स्लो डाऊन करा, शांत राहा. सर्वप्रथम स्वतःवर फोकस करा, मुलावर नाही. तुम्ही थोडं खंबीर व्हा आणि तुमच्या विचारांमध्ये क्लॅरिटी ठेवा, स्पष्टता ठेवा, कारण ही परिस्थिती तुम्हाला हाताळायची आहे. त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वस्थ असणं त्या क्षणाला खूप महत्त्वाचं असतं. आता ह्या गोष्टीची खात्री करा की तुमचं मूल सुरक्षित आहे. तुमचं पहिलं काम काय आहे तर स्वतःला कंट्रोल करा, मुलांना नाही. तुमच्या भावनांना व्हॅलिडेट करा, म्हणजे ओळखा आणि तुम्ही या वास्तव परिस्थितीत राहा. काय होईल, काय झालं असेल अशा गोष्टींनी स्वतःच्या मनाला ताण देऊ नका. मला ठाऊक आहे की हे कठीण आहे, ही परिस्थिती कठीण आहे, ही मनाला ट्रिगर करणारी आहे, पण तरीही मी असं म्हणेन की स्वतःच्या मनाला सांगा की मी ठीक आहे, आपण दोघं मिळून हे निश्चितपणे सोडवू शकतो असं मुलाला सांगा. अशा वेळेला तुम्ही कमीत कमी शब्द विचारा, कमीत कमी कृती करा आणि कमीत कमी एक्सप्लेनेशन द्या, कमीत कमी प्रश्न विचारा, कारण त्यावेळेला तेच पुरेसं आणि भरपूर असतं. आपण जर जास्त लेक्चर्स दिले, अतिस्पष्टीकरणं दिली, अति प्रश्न विचारले तर मुलं खूप चिडचिडी होतात किंवा त्यावेळेला त्यांना खूप वैताग येऊ शकतो तुमच्या या वागण्याने, कारण त्यांच्या दृष्टीने हे खूपच मोठं आव्हान असतं, आपल्याला ते तत्काळ सोडवायचं असतं. पण अशा वेळेला आपलं ओव्हर वागणं जे आहे ते मुलांसाठी खूप त्रासदायक होतं. याच्याऐवजी अगदी सोपी भाषा पण स्पष्ट भाषेचा वापर करा. समजा एखादी गोष्ट काल अशी घडलेली आहे की तुम्ही त्या गोष्टीला मुलाने मागणी केली आणि तुम्ही नाही म्हटलेलं आहे, मूल ओव्हरवेल्म झालं आहे, ते मेल्टडाऊन होतं आहे, त्याच्या मनातल्या भावनांचा उद्रेक होतो आहे, तरीही तुम्ही तुमच्या म्हणण्यावर ठाम राहा. सोप्या भाषेत सांगा की मी काल नाही म्हटलं होतं, आजही मी नाहीच म्हणते आहे. आता तुम्हाला या परिस्थितीमध्ये मुलांना जो धडा द्यायचा आहे ते देण्याची घाई करू नका. तो धडा मिळणारच आहे, तो मिळेलच, पण जेव्हा परिस्थिती चिघळलेली असते त्या तापलेल्या क्षणीच तुम्ही मुलांना काहीही शिकवण्याची घाई करू नका, कारण मुलांना शिकवल्यानंतर जो लेसन मिळतो आहे त्याचं प्रतिबिंब पडू देण्यासाठी पालकांनो थोडा वेळ तुम्हाला द्यायला लागणार आहे. थोडं शांत राहूया, थोडा विलिंगनेस ठेवूया.
मला ठाऊक आहे, तुम्ही आपल्या मुलाला हे सांगा की आपल्या दोघांसाठीही हे कठीण होतं, कारण तू मागणं मी नाकारणं हे आपल्या दोघांसाठी पण कठीण होतं. पण पुढच्या वेळेला अशी परिस्थिती जर कधी आली तर आपण दोघं एकत्र बसून या प्रसंगी किंवा या गोष्टीला कसं डील करायचं याबद्दल जास्त विचार करूया. आणखी चांगल्या पद्धतीने सुद्धा आपल्याला ही परिस्थिती हाताळता येईलच, नाही का? आपण जर मुलाला विश्वासात घेऊन आपल्या मतांवर खंबीर राहून त्या त्या वेळेला परिस्थितीवरती आपल्याला मात करायची, परिस्थितीने आपल्यावर मात नाही करायचे, हे जर का आपण आपल्या मनाला सांगितलं तर आपण आपल्या मुलाबरोबर सुद्धा अशा प्रसंगी त्याच्या भावनांना सन्मान देऊनसुद्धा आपला निर्णय न बदलतासुद्धा आपण ही परिस्थिती नक्की हाताळू शकतो. तेव्हा पालकांनो, असं जर घडलं तर कशा पद्धतीने वागाल? शांत, खंबीर, कमीत कमी स्पष्टीकरणं, कमीत कमी लेक्चर, सोपे सोपे शब्द, कमीत कमी कृती, कमीत कमी शब्द आणि परिस्थिती मात्र आपल्या हातात ठेवू शकता. धन्यवाद.